खव्याचे गुलाबजाम बनवायचं म्हटलं की अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यातले त्यात ते छान आतपर्यंत तळले जात नाही, त्यामध्ये पाक मुरत नाही किंवा बऱ्याच वेळा ते फुटतात, चिरतात, अशा अनेक अडचणी आपल्याला गुलाबजाम बनवताना येतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. गुलाबजाम बनवायचं म्हटलं की सुरुवातीला आपल्याला पाक बनवावा लागतो. तर या इथे मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर हे चारशे ते साडेचारशे ग्रॅम साखर आहे. ज्या वाटीने आपण साखर मोजली त्याच वाटीने एक वाटी आपण पाणी घालणार आहोत. कमीत कमी साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आता या साखरेला पाण्यामध्ये छान विरघळून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरच आपल्याला हा पाक छान शिजवून घ्यायचा आहे. पाकामध्ये पाणी जास्त झालं तर हा पाक अगदी पानसट लागतो, त्यामुळे साखरेच्या अंदाजानुसारच आपल्याला पाणी घालायचं आहे. तसेच ह्या पाकामध्ये आता विलायची पावडर घातलेली आहे. अगदी पाव चमचा विलायची पावडर घालायची आहे. जर तुम्हाला अख्खी विलायची घालायची असेल तर ती थोडीशी फोडून तशी घातली तरी चालेल. पाक तयार झाला का नाही हे कसं ओळखायचं, तर पाक आपल्याला गुलाबजामसाठी अगदी जेमतेम गुलाबजाम मुरतील अशा पद्धतीचाच पाक हवा आहे. आपल्याला एक तारीचा पाक अजिबात बनवायचा नाही. पातेल्यामध्ये ज्यावेळेस तेलासारखा पाकाला तवंग येतो त्यावेळेस आपल्याला पाक चेक करायचा आहे. आता ज्यावेळेस चमच्याच्या मध्ये पाक घेतल्यानंतर तो थोडासा असा थंड झाला की मग पाक चेक करायचा आहे. पाक गरम असतो त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने फक्त हा पाक खालीवर करून बघायचा आणि ज्यावेळेस आपल्याला जाणवेल की पाक हा तयार व्हायला लागलेला आहे त्यानंतरच एखाद्या डिशमध्ये आपल्याला हा पाक घ्यायचा आहे आणि थोडासा थंड झाला की मग दोन बोटांच्या साहाय्याने आपल्याला हा पाक चेक करून बघायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला जाणवेल की दोन बोटांमध्ये घेतल्यानंतर पाक हा थोडासा चिकट चिकट लागत आहे तर त्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बाजूला ठेवायचा आहे. पाक तयार आहे. आता आपण इथे गुलाबजाम तयार करायला घेऊ. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे. तर पाव किलो हा खवा आहे. तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तरीही हेच प्रमाण वापरा. सुरुवातीला हा खवा हाताच्या तळव्याने अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा त्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं की ज्यामुळे या खव्यामध्ये असणाऱ्या सर्व गाठी फुटल्या जातात आणि त्याला असा लवचिकपणा येतो आणि खवा अगदी मऊसूद तयार होतो. तर तुम्ही व्हिडिओत पाहताल की अगदी मस्त मऊसूद हा खवा तयार झालेला आहे.
बऱ्याच वेळा हलवाईवाले खव्यामध्ये पनीर घालतात, तर आज आपण पन्नास ग्रॅम पनीर घालणार आहोत. तर सुरुवातीला हे पनीर अगदी किसून घ्यायचं आहे. पनीर घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण जर तुम्हाला हलवाईसारख्या गुलाबजामची टेस्ट हवी असेल तर पनीर घाला आणि जर घरामध्ये उपलब्ध नसेल, नाही घातलं तरीही चालेल. या खव्यामध्ये हे पनीर अगदी मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. त्यालासुद्धा पहिल्या स्टेपप्रमाणे तळ हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलवाईवाले सुद्धा अशाच पद्धतीने खवा मळून घेतात, त्यामुळे त्यांचे गुलाबजाम अगदी मऊसूद तयार होतात. खवा पाहू शकता अगदी मऊसूद तयार झालेला आहे. आता या खव्यामध्ये आपल्याला पाव टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे की ज्यामुळे आपले गुलाबजाम अगदी मस्त टम्म फुगले जातात आणि पाकात गेल्यावर छान मुरले जातात. आता ह्या बेकिंग पावडर बरोबरच दोन चमचे म्हणजे दोन टेबल स्पून आपण मैदा घालणार आहोत. आता हा मैदा आपल्याला एकाच वेळी न घालता असा थोडा थोडा करून घालायचा आहे की ज्यामुळे पिठामध्ये म्हणजेच खव्यामध्ये अजिबात गिठोळ्या तयार होत नाही. थोडा थोडा घातल्यामुळे तो खव्यामध्ये छान प्रकारे मिक्स होतो आणि खव्याच्या अंदाजानुसारच आपल्याला मैद्याचं प्रमाणही ठरवायचं आहे. खव्यामध्ये शक्य होईल तेवढा मैद्याचा वापर कमीच करा, म्हणजे गुलाबजाम ही चवीला छान लागतात. आता या इथे आपण चार टेबलस्पून मैदा वापरणार आहोत. हा मैदासुद्धा घालताना थोडा थोडाच घालायचा आणि तळहाताच्या साहाय्याने या खव्यातील गिठोळ्या फोडायच्या आहेत. मैदा हा एका बॅचमध्ये न घालता थोडा थोडा घातल्यामुळे आपल्याला मैद्याचं प्रमाणही व्यवस्थित कळतं. खव्यामध्ये मैद्याचं प्रमाण शक्य होईल तेवढं कमीच वापरा. खवा छान मळून झाल्यानंतर त्याची एक गोळी करायची आणि तेलामध्ये सोडून बघायची. जर ती गोळी अगदी तळून वर आली तर समजायचं तुमचं पीठ हे म्हणजे खवा हा छान प्रकारे मळला गेलेला आहे. आता बऱ्याच वेळा आपण म्हणतो खवा छान मळून झाला, पण जेव्हा आपण त्याची गोळी बनवतो आणि ती तेलामध्ये सोडतो त्यावेळेसच आपल्याला समजतं की आपला खवा हा कशा पद्धतीने आपण मळलेला आहे. तळ हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने खवा मळला की तुमचे गुलाबजाम अजिबात चिरत नाही, तेलात गेल्यानंतर फुटत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकामध्ये गेल्यानंतर छान प्रकारे मऊसूद मुरल्या जातात. गुलाबजामची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा हा जो खवा आहे तो अगदी मस्त छान मळला गेला तर तुमचे गुलाबजाम आयुष्यामध्ये तुम्ही कधीही बनवले तरी अजिबात चुकणार नाही. या इथे आपला खवा छान मळून तयार झालेला आहे. तर एक गोळी तुम्हाला करून दाखवते. अगदी लिंबा एवढा खवा हातावर घ्यायचा आणि तो तळ हातावर प्रेस करून हात वर वर करत न्यायचा आणि त्याला गोल आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने आपला पहिला गुलाबजाम तयार झालेला आहे. तर या इथे आपल्या गुलाबजामला कुठेही क्रॅक्स गेलेले नाही. तर अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसराही गुलाबजाम तयार करून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला तळ हातावर घेऊन त्याला प्रेस करून मग गोल आकार द्यायचा आहे. या इथे जर तुम्हाला एकसारख्या आकाराचे गुलाबजाम बनवायचे असेल तर छोट्याशा टीस्पूनच्या मदतीने तुम्ही एकसारखे गुलाबजाम बनवू शकता. या खव्यापासून आपले इथे तीस पस्तीस गुलाबजाम अगदी लिंबा एवढे तयार होतात. जर याही पेक्षा तुम्ही लहान साईज घेतली तर चाळीस पंचेचाळीस अगदी आरामात होतील. या इथे आपले सगळे गुलाबजाम बनवून तयार आहेत. गॅसवर मी इथे तेल तापायला ठेवलेलं आहे, तर तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता या इथे तेल कितपत गरम पाहिजे, ज्यावेळी छोटासा गोळा टाकल्यानंतर हलकेसे बुडबुडे येतात त्या स्टेजलाच आपल्याला इथे गुलाबजाम तेलात सोडायचे आहे. अगदी लो मीडियम हीटवरच गॅस आपल्याला ठेवायचा आहे. एका हाताने गुलाबजाम सोडायचे आणि दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने तेल हलवायचं आहे की ज्यामुळे हे गुलाबजाम अगदी तळाला न बसता किंवा त्यांना डाग न लागता ते एकसारख्या रंगावर तळले जातात. चमच्याच्या साहाय्याने फक्त आपल्याला तेल हलवायचं आहे, कुठेही आपल्याला गुलाबजामला टच करायचं नाही. जर गुलाबजामला टच झालं तर तो तेलामध्ये फुटू शकतो. फक्त आपण हे अशा पद्धतीने तेल हलवायचं आणि एक एक करत गुलाबजाम तेलामध्ये सोडायचं आहे. या इथे आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. गुलाबजाम तेलामध्ये टाकल्यापासून ते तळेपर्यंत अगदी लो मीडियम हीटवरच गॅस ठेवायचा आहे. यामुळे आपले गुलाबजाम छान टम्म फुगले जातात, आतपर्यंत जाळी तयार होते. कढईमध्ये मावेल तितकेच गुलाबजाम तेलात सोडायचे आहे. यापेक्षा जास्त गुलाबजाम तेलामध्ये सोडू नका की जेणेकरून त्यांना फुगल्यानंतर पुरेशी जागा मिळत नाही. त्यामुळे कढईमध्ये जितके बसेल तितकेच गुलाबजाम तेलामध्ये सोडावे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की हे गुलाबजाम फुगून आपणहून वर येतात, तर त्यामध्ये छान प्रकारे जाळी तयार झालेली आहे. या गुलाबजामला आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. याहीपेक्षा तुम्हाला आणखीन थोडा डार्क रंग हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही तळून घेऊ शकता. आता पहिली बॅच तळून झाल्यानंतर लगेच दुसरी बॅच आपण तेलामध्ये सोडतो. तर असं न करता तेल तापलेलं असतं त्यामुळे गॅस बंद करा आणि मग त्यामध्ये गुलाबजाम सोडा. त्यामुळे तुमचे गुलाबजाम अजिबात जळणार नाही आणि पहिल्या बॅचसारखेच अगदी टम्म फुगतील. सुरुवातीला पाक कोमट आहे का नाही ते चेक करा आणि त्यानंतरच गरम गरम गुलाबजाम पाकामध्ये सोडा. जर पाक थंड असेल तर थोडासा गॅस पेटवून आपल्याला तो पाक कोमट करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये लगेच तळलेले गुलाबजाम टाकायचे आहे की जेणेकरून ते गुलाबजाम लगेच पाक शोषून घेतात. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गुलाबजाम तळून गरम गरमच पाकामध्ये टाकायचे आहे. हे गुलाबजाम आपल्याला तासाभरासाठी झाकून ठेवायचे आहे. तासाभरातच हे गुलाबजाम छान मुरले जातात आणि खाण्यासाठी तयार राहतात. हेच प्रमाण वापरून तुम्ही जास्तीत जास्त खव्याचे गुलाबजाम अगदी सहज बनवू शकता. या इथे मी बनवलेले गुलाबजाम आणि पाक हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अशा प्रकारचे गुलाबजाम तुम्ही कोणत्याही आणि कधीही बनवू शकता. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. या इथे मी तुम्हाला एक गुलाबजाम तोडून दाखवते. अगदी मस्त रसरशीत झालेला आहे आणि पाकसुद्धा आतपर्यंत मुरलेला आहे. रंगसुद्धा अगदी परफेक्ट आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे गुलाबजाम हे हलवाईच्या गुलाबजामपेक्षाही चवीला अप्रतिम होतील. गुलाबजामसाठी पाक कोणत्या प्रकारचा हवा, पाक किती प्रमाणात करायचा, दुसरी गोष्ट खवा हा कशा पद्धतीने मळायचा, तो कितपत मळला गेला पाहिजे आणि दुसरी गोष्ट खव्यामध्ये सोड्याचं प्रमाण हे कितपत घालायचं, ह्या सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे तुमचे गुलाबजाम अजिबात चुकणार नाहीत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. यामध्ये सांगितलेल्या टिप्स त्याही कशा वाटल्या तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.